काय ग, काय काम असतं तुझं नक्की? अगं, हे ऑनलाईन फेक असतं, याच्यावर विश्वास ठेवू नको. तू आपल्या मुलांना सांभाळण्याचं फक्त काम कर. बरोबर, हेच प्रश्न मला सुद्धा आले होते. माझा आत्मविश्वास ढासळण्याचा प्रयत्न केला गेला, पण मी यातून मागे हटले नाही. मी माझे प्रयत्न चालूच ठेवले, कारण मला विश्वास होता बिलियनेअर ड्रीम्सवर आणि स्वतःच्या मेहनतीवर. जे जे मला ऑनलाईन वर्कमध्ये शिकवण्यात आले, ट्रेनिंगमध्ये शिकवण्यात आले, ते ते मी करत राहिले आणि याचं फळ म्हणून माझा पहिला पे आउट, माझं पहिलं डॅशबोर्डवरील रक्कम मला नक्कीच दिसली. आता ही किती? तर माझी पहिली रक्कम 2000+ होती. पहिलं इन्कम, वाव, इतकं छान वाटत होतं की मी एक हाऊसवाईफ असून, मी घरी राहून, माझ्या मुलांना सांभाळून, माझी जबाबदारी सांभाळून मला हे पहिलं पे आउट मिळालं होतं. नक्कीच आनंद खूपच होता आणि एक आत्मविश्वास निर्माण झाला की मी जरी हाऊसवाईफ असले, मी जरी घरी असले, तरी बिलियनेअर ड्रीम्सनी खरंच खूप छान प्लॅटफॉर्म आणलेला आहे की तुम्ही तुमच्या वेळेनुसार हे काम करू शकता आणि तुमचा जे काही तुमच्या जबाबदाऱ्या आहेत ते करून सुद्धा जेवढा वेळ मिळेल तेवढ्या तुम्ही करू शकता. तुम्ही पाहू शकताय की माझी ही इन्कम, माझा ही फक्त इन्कम नाही, माझा आत्मविश्वास, माझी जिद्द सगळंच यामध्ये आहे. आणि माझा सगळ्या गृहिणींना, सगळ्या हाऊसवाईफ, कोणी जॉब पर्सन असतील, सगळ्यांना माझं फक्त एकच सांगणं आहे, प्रत्येक बिझनेस हा स्कॅम नसतो. तुम्ही तो सर्च करा, त्याची पूर्ण माहिती जाणून घ्या आणि नक्कीच तुम्ही पण यामध्ये ग्रो करू शकताय. तर मी माझ्या कामावर खुश आहे आणि अजूनही मला खूप पुढे जायचं आहे. त्यामुळे मी मी शिकत राहणार, करत राहणार आणि असे पे आउट मी घेतच राहणार. Thank you so much billionaire ड्रीमच्या founder Sheetal Karde ma'am यांना, त्यांनी मला इतक्या छान प्लॅटफॉर्म दिल्याबद्दल आणि माझ्या स्पॉन्सर अश्विनी मॅम यांना. सर्व गृहिणींनी हे स्टार्ट करावं आणि माझ्यासारखेच पे आउट त्यांनी पण घ्यावं, हीच माझी इच्छा आहे. Thank you.